नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांकरिता बेस्ट बुक लिस्ट, संदर्भ ग्रंथ, संदर्भ पुस्तक यादी, बेस्ट बुक लिस्ट कोणती असणार आहे, त्याचा वापर तुम्हाला अभ्यासाकरिता करायचा आहे. ते ऑथेंटिक रेफरन्स बुक तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, त्या सुद्धा गोष्टी या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ज्या न्यू अपडेट आलेला आहे ग्रामीण भागातील महिलांकरिता, तसेच शहरी भागातील महिलांकरिता 272 जागेंची जी जाहिरात आलेली आहे त्याची लिंक सुद्धा सुरू होणार आहे. त्याकरिता आपल्याला योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता, चांगले मार्क मिळवण्याकरिता अकॅडमीने आपल्याकरिता बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. जास्तीत जास्त लेक्चर आपल्याला आपल्या वेळेनुसार म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये सर्व असणार आहेत, तर कितीही वेळा आपण बघू शकणार आहात. ही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता आपण देत आहोत. सध्या ऑफर चालू आहे गुरु नानक जयंती निमित्त. तर या बॅचला तुम्हाला जॉईन होण्याकरिता संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आपल्याला सेव्ह करायचा आहे मोबाईलमध्ये. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती जाहिरात कधी येणार आहे यामध्ये मी तुम्हाला सांगितले. आता आचारसंहिता लागलेली आहे. कालच किंवा 2 दिवसापूर्वीचा सुद्धा अपडेट तुम्हाला दिलं होतं की आचारसंहिता जर नाही लागली तर जाहिरात येणार आहे नोव्हेंबर एंडला. परंतु आता 3 डिसेंबरला, 2 डिसेंबरला निवडणुका आहेत, 3 डिसेंबरला निकाल, परत मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यानंतर महानगरपालिकेच्या. तर तुमची ही जाहिरात आहे बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. कारण आचारसंहितेमध्ये कोणत्याही विभागाची जाहिरात प्रसिद्ध केला जात नाही, निकाल डिक्लेअर केला जात नाही, जॉईनिंग दिली जात नाही. त्यामुळे आपल्याकरिता ही चांगली बाब आहे. चांगली याच्यासाठी म्हणत आहे की अभ्यासाकरिता वेळ मिळतोय, नाहीतर नोव्हेंबरमध्ये जाहिरात आली असती तर 2-3 महिन्यामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट झाली असती. तर बघा या ठिकाणी वेळ आहे 3 ते 4 महिन्याचा. आपल्याला आतापासून अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये अंतिम गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव झळकणार आहे. तर आपला जो व्हिडिओ आहे तो कशा संदर्भात आहे, तर संदर्भ ग्रंथ बेस्ट बुक लिस्ट. तर यामध्ये मराठी विषयाकरिता मोराळंबे सरांचं बुक वाचायचं आहे, वाळिंबे, किंवा OOAcademyच्या शॉर्ट नोट्स आहेत, शब्दसंग्रहाच्या नोट्स आहेत, MCQच्या आहेत आणि थिअरीच्या सुद्धा नोट्स आहेत अगदी कमी किमतीमध्ये. त्यानंतर इंग्लिश विषयाला बेस्ट बुक राहील माझ्या मते तरी आपण MJ Shaikh सरांचा असेल, बाळासाहेब शिंदे सरांचा असेल किंवा पालायन सूर या 3 ते 4 पुस्तकाचा रेफरन्स घेऊन डबल अकॅडमीच्या नोट्स काढलेल्या आहेत. त्यानंतर आहे गणितासाठी सुद्धा अकॅडमीच्या आहेत, त्यासोबत तुम्ही सचिन ढवळे किंवा सतीश वशी सरांचं बुक रेफर करू शकता. एक वेळेस तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घ्यायचा आहे पटकन. ओके, झालंय 3. त्यानंतर पुढचा सब्जेक्ट आहे बौद्धिक चाचणी. याकरिता सुद्धा मी म्हणेल तुम्हाला वारणा दांडेकर सरांचा आहे किंवा तुम्ही डबल अकॅडमीच्या नोट्स यूज करू शकता. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे ज्यामध्ये कमी मार्क येतात, 40 गुण आहेत, तुम्हाला 20 प्रश्न 40 गुणांकरिता सामान्य ज्ञान हा विषय आहे. यामध्ये वेगळ्या विषय समाविष्ट आहे, जसं की भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राज्यघटना, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान. याकरिता सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे, तर 5वी ते 10वीचे स्टेट बोर्डचे बुक रेफर करायचे आहेत. जुने असतील चालेल, नवीन असतील तरी चालेल, कोणतेही बुक तुम्ही कोणते म्हणजे न्यू सिलेबस, ओल्ड सिलेबस कोणते यूज केले तरी चालतील. त्यानंतर तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर याच्याकरिता पर्टिक्युलर कोणते बुक वाचायचे आहेत, संदर्भ ग्रंथ, इतिहासाला कोणतं वाचायचं आहे, चालू घडामोडीसाठी काय करायचं आहे, कोणतं मॅगझिन वाचायचं आहे, ते तुम्हाला पुढे सांगितलं. ह्याला 1 महिन्याचा कालावधी लागणार आहे. तुम्ही बुक आणा मार्केटमधनं, न असतील तर घरचे वाचा, कोणाकडून मिळाले असतील तर. परंतु 1 महिन्यानंतर तुम्ही आता बॅच जॉईनच करणार आहात, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं 40 पैकी 35+ मार्क मिळवून देण्याची गॅरंटी आमची राहणार आहे. त्याकरिता तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आपण संदर्भ ग्रंथासंदर्भात किंवा कोणत्या पुस्तकामधला कोणता टॉपिक वाचायचा आहे ते सुद्धा त्यामधनच प्रश्न येणार आहेत. ओके, एवढी गॅरंटी आहे. त्यानंतर आहे ICDS, सगळ्यात महत्त्वाचा जो टेक्निकल सब्जेक्ट आहे ICDS पोषण अभियान, ज्याकरिता आपण प्रिपरेशन करताय, मार्क मिळवताय, मिळवण्याचा प्रयत्न करताय. 60 मार्क आहेत, 30 प्रश्न 60 गुण, बघा म्हणजे 200 पैकी 60 गुण मिळवून देणारा विषय आपल्याला. याच्या नोट्स फक्त 600 रुपयासाठी आहेत. डबल अकॅडमीच्या न्यू अपडेट नोट्स आहेत. यामध्ये पोषण अभियान, लसीकरण, अंगणवाडी इतिहास, कार्य, वेगळ्या केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना याचा सगळ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जो जो सिलेबस तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीकरिता दिलेला आहे, तसंच सरळ सेवा भरतीकरिता दिलेला आहे, कॉमन विषय आहे, कम्प्युटरचा सुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. तुम्हाला कम्प्युटर नाही त्यामुळे तुम्ही स्किप करायचा आहे तो. ओके, तर या नोट्स अवेलेबल झालेल्या आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सगळ्या सिलेबसचा संदर्भ ग्रंथ दिलेले आहेत. तर त्याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. बघा, ज्यांना कोणाला बॅच जॉईन नाही करायचे त्यांच्याकरिता आपण पुस्तके सुद्धा अवेलेबल करून दिलेले आहेत. 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच ही सेवा अकॅडमीतर्फे दिली जाणार आहे. त्याकरिता सुद्धा तुम्हाला या नंबरवर कॉल केल्यानंतर डिटेलमध्ये ऍड्रेस, पहिल्यांदा पेमेंट करायचं आहे, ऍड्रेस सेंड करायचा आहे आणि तुम्हाला ट्रॅकिंग ID सुद्धा दिली जाईल, कुठपर्यंत नोट्स आलेले आहेत. ओके, चला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्रायामध्ये कळवा. अजून जर काही आपल्या अडचण असतील तर सुद्धा कॉल करायचा आहे. कमेंट वर तुम्हाला रिप्लाय दिला जाईल, परंतु डिटेलमध्ये सांगितलं जाणार नाही, तर तुम्ही कॉलवरती संपर्क करा. त्यासोबतच बघा, ज्या बऱ्याच महिला आहेत त्यांना वाटत आहे की आपला कोणीतरी अभ्यास करून घेतला पाहिजे, गॅप पडलेला आहे किंवा हे परत परत एक्झाम होत नाही डिपार्टमेंटल, त्याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेस अंगणवाडी सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत करिता यामध्ये वेगळा ऍप दिला जाणार आहे. दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग, पेपर घेतले जाणार आहे, पेपरचा अनालिसिस असणार आहे आणि सर्व विषयाच्या 3000 रुपये, 3000 प्लस रुपयाच्या नोट्स फ्रीमध्ये, मेंटरशिप जॉईन केली तर फ्रीमध्ये घरपोच आपण देणार आहोत. तर कॉलिंगवर असेल किंवा झूम मीटिंगच्या माध्यमातून पर्सनल गायडन्स सुद्धा आपण करणार आहोत. तर ही बॅच सुद्धा अवेलेबल आहे. ही सुद्धा 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली, अजून काही जास्त दिवस झालेले नाही, एक एकच पेपर त्यांचा झालेला आहे. तर आपल्याला कोणती रेग्युलर असो किंवा मेंटरशिप असो, कोणतीही बॅच जॉईन करायची असेल किंवा नोटसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना ऑल the best अभ्यासाकरिता. अभ्यासाकरिता तयारीला लागा, योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता संपर्क करा. Thank you.